ही व्याकरणातला पुढचा घटक आपण घेणार आहोत. आपण या आधी बघितलं होतं काय? नाम. शब्दांच्या जाती आपण पाहिल्या होता. शब्दांच्या जाती किती सांगितल्या होत्या तुम्हाला? 8. त्यातली आपण घेतली होती नाम. आता घेणार आहोत सर्वनाम. शब्दाच्या जातीचं नाव काय आहे पुढच्या? सर्वनाम. सर्वनाम. बघा, सर्वनाम याच्यामध्ये नाम हा शब्द आलेला आहे. कोणता शब्द आलेला आहे?
नाम.
लक्षात ठेवायचं. कृष्णा, इथं काय लिहिलेलं आहे?
नाम.
नाम. थोडस विचार करायचा. एखाद्या वेळी आपलं विस्मरण होतं, गोंधळून जातो आपण, तरी न गोंधळता दोन वेळा शब्द वाचायचा. ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे सर्व नाम. मग आता मी क्लुप्ती सांगते. सर्वनाम म्हणजे नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द. लक्षात ठेवा, नामाच्या ऐवजी म्हणजे नाम काढून टाकायचं वाक्यातलं, त्याच्याऐवजी हा शब्द वापरायचा. तो कोणता शब्द आहे? सर्वनाम. कोणता शब्द आहे?
सर्वनाम.
बघा, नाम, कोणतंही नाम सांगा मला, कुठलंही नाम सांगा. सांगा.
मोर.
मोर. थांबा, मोर. मोराचं वाक्य सांगा.
मोर हा राष्ट्रीय
व्हेरी गुड. मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे.
आहे.
मला आता त्याच्या पुढचं वाक्य लिहायचंय. मोर हा सुंदर आहे. मोर हा रुबाबदार पक्षी आहे. मोर हा देखणा पक्षी आहे. मोर हा जंगलात राहतो. बघा, मी सारखं जर म्हटलं मोर मोर मोर, तुम्ही कंटाळून जाल. बरोबर आहे का? बघा, तुम्हीच उदाहरण सांगितलं मला नामाचं. काय सांगितलं? मोर. मग मी मोराची वाक्य सांगितली. पण सारखी जर वेगवेगळी वाक्य मी लिहायची असतील मला मोराच्या बद्दल, आणि त्यावेळी जर मी हाच शब्द सारखा सांगितला मोर मोर मोर, तुम्ही कंटाळून जाल वाचताना. बरोबर आहे का? मग काय करायचं रे? हे वापरायचं. मग काय करायचं? हे वापरायचं. हे आहे सर्वनाम. मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. तो जंगलात राहतो. तो
जंगलात राहतो.
मी मोराऐवजी काय वापरलं?
तो.
तो. काय वापरला?
तो.
शब्द कुठला वापरला?
तो.
तो. तो जंगलात राहतो. तो अतिशय सुंदर पक्षी आहे. बरोबर? म्हणजे नामाच्या ऐवजी मी काय वापरला शब्द? तो.
मी काल पर्स घेतली, ती 100 रुपयाला मिळाली.
मी. ती.
सर्वनाम काय आहे पुढचं?
ती.
ती. बघा, मी तुम्हाला एक एक सर्वनाम सांगणार आहे. पर्स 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 सारखं म्हणणार आहे का मी?
नाही.
नाही. केतन केतन जोरात पळतो, त्याचा काल पहिला नंबर आला.
त्याचा.
Very good. कोणाचा?
त्याचा.
म्हणजेच कोणाचा?
केतन.
केतनचा. मी सारखं केतन केतन म्हणते का? तो वापरला आपण, ती वापरली आपण. झाड खूप उंच आहे, ते सुरूचे आहे.
ते.
झाडाच्या ऐवजी मी दुसरा शब्द कुठला वापरला?
ते.
ते. गुलाबाचे झाड सुंदर आहे, ते कुंडीत आहे.
ते.
ते. ते काय आहे? ते आहे. ते आहे सर्वनाम. ते कुंडीत आहे, पण ते काय आहे?
सर्वनाम.
असं ते कुंडीतच ठेवायचं आपल्याला, त्याला कुंडीत बाहेर काढायचं. ते काय आहे? ते काय आहे?
सर्वनाम.
सर्वनाम आहे. मी काल गावाला गेले.
मी.
यातलं मी जे आहे ते काय आहे?
सर्वनाम.
मी. आता बघा, तसंच आणखीन सर्वनाम आपण वापरू शकतो. त्या, स्वतः. अजून काय वापरणार आम्ही? तुम्ही. बघा, आम्ही वापरू शकतो आपण. आम्ही. बघा बरं,
आम्ही काल गावाला गेलो.
आम्ही काल गावाला गेलो किंवा शाळेत आम्ही वेळेत येतो. तुम्ही शाळेत वेळेत येता का? तुम्ही, बरोबर. तुम्ही, आम्ही, तुम्ही हे सुद्धा काय आहे?
सर्वनाम.
आम्ही रोज शाळेत वेळेवर येतो या वाक्यामध्ये आम्ही हे काय आहे? सर्वनाम. काय आहे? सर्वनाम. कोणत्या नामाऐवजी वापरलं ते?
मुलं.
मुलांच्या विषयी. बरोबर. हा, तुम्ही गावाला गेला होता का? तुम्ही गावाला गेला होता का? तुम्ही समजा मला विचारलं, मॅडमला विचारलं, तुम्ही काल गावाला गेला होता का मॅडम? यातलं तुम्ही हे काय आहे?
मॅडम.
सर्वनाम आहे. ते कोणत्या नामाविषयी वापरलेलं आहे?
मॅडम.
मॅडम विषयी. व्हेरी गुड. हेच महत्वाचं, हे महत्वाचं आहे. आपल्याला नाम कळलं पाहिजे आणि मग नामाच्या ऐवजी जो शब्द वापरला आहे तो शब्द आपल्याला लगेच लक्षात येणार. आर्णव सुंदर वाचन करतो, तो समजपूर्वक वाचतो.
तो कुणाविषयी वापरलं मी?
अर्णव.
अर्णवविषयी वापरलं, बरोबर आहे. म्हणजे नामाच्या ऐवजी येणारा प्रत्येक शब्द विचार करताना थोडासा खोल विचार करायचा, कुठलं नाम वापरलं इथं, आणि मग आपल्याला लगेच कळतं की हे त्याच्याऐवजी वापरलेला शब्द हा काय आहे? सर्वनाम आहे. काय आहे? सर्वनाम आहे. कुठलं कुठलं आहे रे? हा, ही, हे, हा, ही, हे, जो, जी, जे. हा, जो, जो वरती पण सर्वनाम आहे, जो, जी, जे. हा, त्यानंतर आणखी काय?
तो.
स्वतः, आपण, स्वतः, आपण, बरोबर. प्रथमेश बाजारात जा, स्वतः आठवणीनं केळी आण. स्वतः
पैसे.
म्हणजे मी प्रथमेशच्या ऐवजी वापरलं की नाही, स्वतः आठवणीने केळी आण. मी स्वतः हा शब्द तिथं सर्वनाम म्हणून वापरला. अशा पद्धतीनं सर्वनाम हे कुठं कुठं वापरलं जातं? तर जेव्हा नामाच्या ऐवजी आपल्याला त्याचं रिपिटेशन करायचं नसतं त्यावेळी आपण सर्वनाम वापरतो. सर्वनाम कोणते कोणते आहेत? मी, तू, तो, ती, आपण, स्वतः, ते, जो, जी, जे, हा, ही, हे, सगळी सर्वनाम आहेत ही. थोडासा विचार केला, थोडंसं लक्षात ठेवलं, सर्वनाम आपलं नक्की पक्क होणार आहे. सांगा म्हणा, मी, तू, तो, ती, ते, त्या, आम्ही, तुम्ही, हा, ही, हे, ह्या, स्वतः, आपण, सगळे काय आहेत?
आपण.
सर्वनाम.
सर्वनाम.